11 जिल्ह्यात बहिणींना घर फुकट अर्ज सुरू. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता फक्त लाडक्या बहिणींसाठी घरकुल योजना आलेली आहे. घरकुल योजनेचे फॉर्म सुरू झालेले आहे. बहिणींना 5 दिवसाची मुदत दिलेली आहे. ज्या महिला पटकन फॉर्म भरतील त्या महिलांना मोफत घर मिळणार आहे. यासोबत पुढील 5 वर्ष वीज देखील मोफत मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, संधी वाया घालू नका. 2 मिनिटाच्या आत फॉर्म भरा आणि मोफत घर मिळवा. लाडक्या बहिणींना घर मिळणार. लाडक्या बहिणींसाठी घरकुल याची घोषणा मागच्या महिन्यातच झाली, पण योजनेचे फॉर्म आजपासून सुरू झाले. 4-5 दिवसाच्या आत हे फॉर्म भरायचे आहेत. त्यामुळे कोणती कागदपत्र तुम्हाला लागणार आहे, कोणती कागदपत्र बरोबर घेऊन जायचे आहे, अर्ज कसा भरायचा आहे, तुम्हाला कोणत्या बँकेत घर बांधण्यासाठी सरकार पैसे देणार आहे, बँकेत नेमकं किती रुपये येणार आहेत, तर अशा सर्व संधीचा लाभ तुम्ही नक्की घ्यायचा आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला घरकुल योजनेच्या अंतर्गत मोफत घर मिळणार आहे. खूप मोठी आनंदाची उत्साहाची बातमी असणार आहे. पण संपूर्ण डिटेल माहिती व्हिडिओमध्ये घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. हा अर्ज कुठे कुठे जाऊन भरायचा, कोणत्या कागदपत्राची पूर्तता, कोणत्या बँकेचं खाते याला चालणार, कोणत्या बँकेत पैसे येणार, संपूर्ण सविस्तर आपण पाहणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात जवळपास 20 लाख घरांची घोषणा त्या ठिकाणी केली होती. आता तुम्हाला डायरेक्ट घरासाठी पैसे मिळणार आहेत. यासोबत अजून एक गिफ्ट अनुदान देखील मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा अर्ज भरायचा सांगणार आहे. 2 मिनिटात हा अर्ज कुठे नेऊन भरायचा आहे. अर्ज भरण्यासाठी फक्त 5 दिवसाची मुदत दिलेली आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका. अर्ज भरला घरकुल योजनेचा की लगेच पैसे तुम्हाला येणार आहे. खूप मोठी योजना आली होती आणि ज्याचे अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. फक्त यासाठी पात्रता काय आहे, कोणत्या महिलांना घरकुल योजनेचा लाभ मिळेल, कागदपत्र म्हणजेच डॉक्युमेंट कोणते लागतील, फॉर्म कुठे भरावे लागणार आहेत, तुम्हाला घरासाठी पैसे नेमकं केव्हा येणार आहे, सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये समजणार आहे. तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे, कारण की 5 दिवसाच्या आत व्हिडिओ जर अर्जाची मुदत संपणार आहे. अर्ज भरण्याची मुदत 5 दिवस आहे, त्यामुळे अनेक अर्ज महिलांचे अर्ज भरण्याचे राहिलेले असतील, त्यामुळे कदाचित प्रॉब्लेम होईल. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज भरा. लाडक्या बहिणींनो, घरकुल योजनेचा लाभ घ्या. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे PM Awas Yojana सर्वांसाठी. घरकुल योजना ही महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय, ज्या महिलांना आतापर्यंत 3 जरी हप्ते आले असतील, त्या सर्व महिलांना योजनेतून मोफत घर मिळणार आहे. आता त्यासाठी तुम्हाला 2 मिनिटात अर्ज भरायचा आहे. व्हिडिओमध्ये आपण सांगत आहोत की कागदपत्र सोबत कोणते कोणते घेऊन जायचे आहेत. कुठे अर्ज भरायचा आहे? 2 मिनिटात अर्ज भरता येणार, जास्त वेळ देखील लागणार नाही. लवकरात लवकर अर्ज भरून घ्या, कारण की वेळ खूप कमी राहिलाय. पुढील 2-3 मिनिटात तुम्हाला व्हिडिओ जो अर्ज आहे तो कसा भरायचा व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे. 2-3 मिनिटात अर्ज भरून घ्या. मोफत घर कसं मिळवायचं, घरासाठी बँकेत कसे पैसे येणार संपूर्ण सविस्तर सांगतोय. आता कुठला फॉर्म भरून द्यावा लागणार पाहून घ्या. सगळ्यात आधी नवीन वर्षात सुरुवात झालं, 1 महिना झाला. लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा झाली होती. गोरगरीब महिलांसाठी आता घर मिळणार PM आवास योजनेअंतर्गत. लाडक्या बहिणींसाठी स्पेशल कोट्याच्या अंतर्गत हे घर दिले जाणार आहे. मग यासाठी अर्ज काय करायचा, कसा करायचा? 5-6 दिवसाच्या आत अर्ज भरावा लागणार आहे. मुदत फक्त कमी उरलेली आहे, त्यानंतर आता अर्ज भरता येणार नाही. त्यामुळे 2 मिनिटात अर्ज भरून द्यायचा आहे. तुम्हाला मोफत सरकारकडून घर मिळणार आहे. घरासाठी पैसे मिळणार आहे. 5 वर्षे वीज मोफत मिळणार आहे. आता सगळ्यात आधी लक्षपूर्वक ऐका, महाराष्ट्रातील गोरगरिबांना जवळपास 20 लाख घर मंजूर करण्यात आली आहे. सगळ्या लाडक्या बहिणींसाठी, पात्र लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी मुख्यमंत्री व त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान यांनी मोठी घोषणा केली होती. आता लाडक्या बहिणींनो, या मोफत घराचा लाभ तुम्ही नक्की घ्या. सुरुवातीला जर आपण बघितलं तर महाराष्ट्राला एवढी कधीच गृह वाटपा महाराष्ट्राच्या वाट्याला आली नव्हती. पण झालं काय की राज्यातही भाजपाचं सरकार आहे आणि देशातही भाजपाचं सरकार आहे, त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावर घर मंजूर झालेली आहे. 5 ते 6 दिवसच उरलेले आहेत. आता लक्षपूर्वक ऐका, कुठे अर्ज करायचा, काय काय पात्रता लागणार. आता पहा, राज्य सरकारचे आभार मानावे तेवढे कमी आहे. तुम्हाला पैसे तर आता घरासाठी मिळणारच आहे, पण त्याबरोबर तुम्हाला 5 वर्ष वीज देखील मोफत मिळणार आहे. मोफत वीज देखील मिळणार आहे. आता कोणत्या कोणत्या महिलांना घरकुल योजनेत भाग घेता येणार आहे? ज्या लाडक्या बहिणींना आता घर मिळेल, मोफत वीज मिळेल, कसा कसा ही पात्रता असणारे लक्षपूर्वक पहा. आता यामधली पहिली पात्रता अशी आहे की अशी महिला असावी की जी भारतीय रहिवासी असावी. आता प्रत्येक जण व्हिडिओ पाहणारा प्रत्येक जण भारतीय रहिवासीच आहे, त्यामुळे टेन्शन घेण्याचं काम नाही. दुसरी अट याच्यामध्ये अशी आहे, लक्षपूर्वक ऐका. दुसरी अट अशी आहे की घरामध्ये कोणीही सरकारी नोकरीला नसावा, कोणताही व्यक्ती तुमच्या घरात सरकारी नोकरीला नसावा. तिसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये लाडक्या बहिणींच्या घरामध्ये कोणताही व्यक्ती आयकर दाता नसावा. आयकर दाता म्हणजे आता नवीन टॅक्सच्या स्लॅबनुसार जवळपास तर जो 12 लाखाचा स्लॅब आहे म्हणजे जवळपास आता 12 लाख रुपयाच्या वर उत्पन्न नसलेला व्यक्ती असावा. पूर्वी 5 लाखाची मर्यादा होती, पण तुमच्या घरात असा कोणी व्यक्ती आहे की ज्याचं वार्षिक उत्पन्न 12 लाख रुपये आहे, शेती व्यतिरिक्त हा शेतीचं उत्पन्न पूर्ण टॅक्स फ्री आहे, पण शेती व्यतिरिक्त दुसरं उत्पन्न 12 लाखाचं असेल तर मग ते घरामध्ये थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्या महिलांना लाभ मिळणार नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट, एका घरामध्ये एकाच माता भगिनींना हे लाभ मिळणार आहे. आता जसं लाडकी बहीण योजनेत जे हे आहे की एका घरात 2 माता भगिनींना त्या ठिकाणी लाभ मिळाला, तसं नाही तर एका घरासाठी एक जे आहे घर तुम्हाला मिळणार आहे. आता पाहूयात की 25 जून 2015 पासून योजना सुरू झाली होती. 15ला सुरुवात झाली, नंतर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली, ज्यामध्ये नागरी आणि ग्रामीण अशा दोन्ही ठिकाणी याचं विभाजन करण्यात आलं आणि आता डायरेक्ट लाडक्या बहिणींसाठी सुरू करण्यात आलं. आता पहा, टॅक्स भरणारा नाही पाहिजे, कुणी सरकारी नोकर त्या ठिकाणी नाही पाहिजे. त्यानंतर म्हणजेच एकंदर जे उत्पन्नाचे अट आहे याच्यासाठी असणार आहे, खूप उत्पन्न असणारे जे गट आहेत तर त्यांना याचा लाभ मिळणार आहे. आता हा जो योजनेचा अर्ज आहे पहा कसा भरायचा, 2 मिनिटात अर्ज भरायचा. कोणती कोणती कागदपत्र लागतात लक्षपूर्वक ऐका. आता दोन्ही प्रकारे अर्ज तुम्ही भरू शकता, ऑनलाईन भरू शकता, ऑफलाईन भरू शकता. दोन्ही तुम्ही ग्रामीण भागात असाल किंवा शहरी भागात असाल, दोन्ही प्रकारच्या महिला यासाठी जे आहे अर्ज भरू शकता. आता पहा, घरकुल योजना जी आहे तिला पंतप्रधान आवास योजना म्हणतात. तर या अंतर्गत महाराष्ट्रात 13 लाख घर सरकार आता देणार आहे. पात्र अर्जदार जो आहे भारताचा नागरिक असावा, कोणी सरकारी नोकरदार नसावं, कोणी इन्कम टॅक्स भरत नसावं. पुढची जी अट असणार आहे, पेन्शनधारक तुम्ही नसाव. व्याजशा माता भगिनींच्या घरात कोणी सरकारी कर्मचारी रिटायर झालेला असतो आणि मग त्यामध्ये ते पेन्शन वगैरे घेत असतात, तर अशाही प्रकारचा विषय त्या ठिकाणी नसावा. त्यानंतर जे अर्जदार माता भगिनी आहेत तर त्या 18 वर्षापेक्षा जास्त असाव्यात. 18 वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या अर्जदारच यासाठी पात्र आहेत. तर आता महत्त्वाची कागदपत्र इथून पुढे सांगत आहोत. पहा, आधार कार्ड लागणार आहे. आधार कार्ड जे आहे व्हॅलिड आधार कार्ड तुमचं लागणार आहे की ज्यामध्ये तुमचा फोटो अपडेट असावा, तुमच्या नावामध्ये कुठले करेक्शन नसावं, तुमचा पत्ता प्रॉपर असावा असं आधार कार्ड. त्यानंतर पॅन कार्ड लागणार आहे. पॅन कार्ड ज्या ज्यांना कोणाला अर्ज करायचा त्या माता भगिनीच पॅन कार्ड लागणार आहे. पॅन कार्ड काढलं नसेल तर काढून द्या. त्यानंतर पुढचे जे कागदपत्र लागणार आहे, सातबारा उतारा. आता सातबारा उतारा कशाचा लागेल की तुम्हाला ज्या ठिकाणी घर बांधायचं आहे तर कमीत कमी 1 गुंठा होईना जागा तुमच्या नावावर असल्याचा सातबारा उतारा द्यावा लागेल. असे तीनच अर्ज जे आहेत तर ते अर्ज तुम्ही द्यायचे आहेत. आता तुमच्या मोबाईलमध्ये PM Awas Yojana ही वेबसाईट ओपन करून तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. PM आवासची जी वेबसाईट आहे तर त्यावर अर्ज भरायचा आहे. ऑनलाईन भरला तरी चालेल किंवा तुम्ही शेजारी तुमचा ई सेवा केंद्र असेल किंवा शेजारी एखादा नेट कॅफे असेल तर तिथे जाऊन तुम्ही PM आवास योजनेचा नवीन अर्ज भरायचा आहे. असं जरी सांगितलं तर बऱ्याचशा ठिकाणी हे अर्ज भरून दिले जातात. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे की याचा अर्ज भरायचा आहे. आता पहा, ही सरकारी वेबसाईट आहे प्रधानमंत्री आवास योजना शहरीच्या आसपास, तर इथे बघू शकता तुम्ही की इथे लिहिलं बघा, 1100 म्हणजे 11,864 लाख जे आहे तर ते जे घर आहे ते सँक्शन झालेले आहेत आणि ग्रंट केलेले हाऊस 11,246 म्हणजे जवळपास 11 कोटीच्या आसपास जे घर आहेत ते आतापर्यंत दिलेले आहेत. जवळपास पहा 807 लाख कोटीचे जे आहे ती गुंतवणूक याच्यामध्ये केलेली आहे. तर अशा प्रकारे वेबसाईटला जाऊन तुम्ही जो आहे तो अर्ज भरू शकता. इथे अर्ज भरण्यासाठी जे आहे ते हे आहे, तर तुम्ही इथूनही अर्ज भरू शकता किंवा तुम्ही जे आहे प्रधानमंत्री आवास योजनेचे जो अर्ज आहे तो तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये त्या ठिकाणी भरू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही याचा अर्ज भरायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याच्यासाठी जे डॉक्युमेंट सांगितले आहे ते डॉक्युमेंट तुम्ही जमा करायचे आहे, ज्यामध्ये आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा सातबारा असेल. तर सातबारा जरी नसेल तर बऱ्याचशा माता बहिणींना अशी त्यामध्ये हे देण्यात आलेली सूट की जो आहे 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर जी जमीन आहे, जी जागा लागणार आहे घरासाठी, तर ती दुसरा कोणतरी व्यक्ती त्यांच्या नावे लिहून देत असेल तरी देखील चालणार आहे. तर अशी सूट त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर नक्कीच त्याचाही तुम्ही त्या ठिकाणी फायदा घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने या योजनेचा फायदा घ्यायचा आहे. आता वीज कशी मोफत मिळणार, तर तुम्हाला याच्यासाठी सोलर देण्यात येणार आहे. तर अशी घोषणा जे राज्याचे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे, ज्या ज्या माता भगिनींना हे घरकुल मिळतील तर त्या त्या माता भगिनींच्या घरावर सोलर देखील मोफत देण्यात येणार आहे की जेणेकरून त्यांना कुठल्याही विजेचं टेन्शन त्यामध्ये होणार नाही. हे घरकुलाच्या याद्या येत असतात ग्रामपंचायतीमध्ये, त्यासाठीची पात्रता आहे पाहून तुम्ही तिथे अर्ज भरायचे आहेत. त्यानंतर त्या याद्या येतात, ते मंजूर होऊन पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होत असतात. हे जवळपास शहरी भाग ग्रामीण भागामध्ये 1 लाख 1.5 लाखाच्या 1.5 ते 2 लाखाच्या आसपास येतात.
आणि शहरी भागामध्ये थोडेसे जास्त पैसे येतात, म्हणजे जवळपास 1-2 लाख रुपयाच्या आसपास हे पैसे येत असतात आणि बाकीचे पैसे आपल्याला त्या ठिकाणी टाकावे लागत असतात. तर अशा पद्धतीची योजना आहे. तर हे 1.5 लाख जरी पकडले आणि सोलरसाठी 50,000 असं पकडलं तरी तब्बल 2 ते 2.5 लाख रुपयाचा लाभ तुम्हाला याच्या माध्यमातून मिळत असतो. तर नक्कीच घरकुल योजना तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. लाडक्या बहिणींसाठी विशेष घोषणा पूर्वीच करण्यात आली होती. जे ग्राम विकास मंत्री आहेत केंद्र शासनाचे शिवराज सिंग चव्हाण, त्यांनी घोषणा केली होती. त्यांच्या घोषणेनुसार आता योजनेचे अर्जही सुरू करण्यात आलेले आहे. तर नक्कीच तुम्ही अर्ज भरून नक्कीच त्याचा लाभ घेतला पाहिजे असं या ठिकाणी आमचं मत आहे. तर नक्कीच काही डाऊट आला तर कमेंट करा. धन्यवाद.